रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुका भाजपा युवा मोर्चाच्या उपाध्यक्षपदी लकडेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील युवा नेते माननीय राजाराम लकडे यांची अभिनंदनीय निवड. जत तालुका भाजपा युवा मोर्चाच्या उपाध्यक्षपदी लकडेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील युवा नेते व ग्रामपंचायत सदस्य राजाराम दुर्योधन लकडे यांची निवड झाल्याबद्दल जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभ हस्ते त्यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, आनंदा येडगे, शिवाजी शेंडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राजाराम लकडे हे लकडेवाडी, तालुका जत येथील ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. गेल्या दहा वर्षापासून ते राजकीय क्षेत्रात सक्रिय आहेत. गेल्या दहा वर्षात त्यांनी अनेक विकास कामासाठी आंदोलने केली आहेत. या निवडीमुळे जत तालुक्यातून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर बोलताना ते म्हणाले, जत तालुक्याच्या गावागावात भाजपा युवा मोर्चाच्या शाखाकडून प्रत्येक गावातील गावगाड्यापर्यंत भाजपाची ताकद वाढवून केंद्र सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही या निवडीनंतर त्यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.